नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पोलीस भरती जी 2025 साठी होणार आहे तर त्यासाठी महत्त्वाचं रिव्हिजन असणारे 20 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात मोठी किनारपट्टी लाभलेली आहे? या ठिकाणी पहा, सर्वात मोठी म्हणजे काय, तर सर्वात जास्त आपल्याला विचारलेलं आहे. आणि मित्रांनो, आपल्याला प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे आपण कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा काय विचारलंय की खालीलपैकी कोणत्या राज्याला सर्वात मोठी किनारपट्टी लाभलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर तामिळनाडू हे योग्य उत्तर असणार आहे. कारण जर आपल्याला प्रश्न असा विचारला तर भारतात सर्वाधिक किनारपट्टी कोणत्या राज्याला लागलेली आहे, तर लक्षात ठेवा भारतामधील सर्वात जास्त किनारपट्टी आहे गुजरात या राज्याला, नंतर आहे तामिळनाडू आणि नंतर आहे महाराष्ट्र. या ठिकाणी योग्य उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 3. तर या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की जे महाराष्ट्र राज्य आहे तर महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरची समुद्र किनारा लाभलेला आहे, कारण यावरती आपल्याला जवळपास खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे की महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटरची किनारपट्टी आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्यांच्या भागांचा समावेश होतो? या ठिकाणी हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण हा प्रश्न आपल्याला पोलीस प्रशासनावरती विचारण्यात आलेला होता. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्यांच्या भागांचा समावेश होतो, तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, ठाणे आणि रायगड हे 2 जिल्हे आहेत. पहा, ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण 20 प्रश्न घेतलेले आहेत ते 20चे 20ही प्रश्न आपल्याला 2024ची जी भरती झाली पोलीस भरती त्यामध्ये विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सर्वच्या सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, मी अभ्यास करीत असे या वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे. पहा, काळ ओळखणं, कारण पोलीस भरती असो किंवा कोणतीही सरळ सेवा स्पर्धा असो त्यामध्ये आपल्याला मराठी व्याकरण महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये काळावरती प्रश्न हे विचारले जातात. मी अभ्यास करीत असे वाक्याचा काळ कोणता आहे, तर या ठिकाणी असणार आहे रीती भूतकाळ असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर रीती भूतकाळ म्हणजे काय, तर पहा, रीती भूतकाळ करीत असे हे जे वाक्य आहे, करीत असे हे दोन शब्द, तर या संयुक्त क्रियापदावरून अभ्यास करण्याची जी क्रिया आहे किंवा जी घटना आहे ती भूतकाळामध्ये कंटिन्युअस चालू असल्याची किंवा सतत करत असल्याची आपल्याला रीत दिसून येते. म्हणून दिलेलं जे वाक्य आहे हे रीती भूतकाळातील असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, इतिहासातील 3 प्रसिद्ध लढायांमुळे गाजलेले पानिपत हे शहर खालीलपैकी कोणत्या राज्यात अस्तित्वात आहे किंवा या ठिकाणी अस्तित्वात झालेलं आहे, पण कोणत्या ठिकाणी स्थित आहे? या ठिकाणी मित्रांनो आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी आपल्याला शहर विचारलेलं आहे, लक्षात ठेवा कोणतं शहर आहे तर पानिपत हे शहर आहे. ते कशासाठी प्रसिद्ध आहे की इतिहासामध्ये त्या ठिकाणी पानिपतच्या 3 मोठ्या मोठ्या लढाया झाल्या होत्या, त्यामुळे ते शहर प्रसिद्ध आहे. ते कोणत्या राज्यामध्ये आहे तर त्याचं राज्य आहे ऑप्शन क्रमांक 2 तर हरियाणा या राज्यामध्ये स्थित आहे पहा पानिपत, आणि त्यामध्ये 3 लढाया महत्त्वाच्या झालेल्या होत्या. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न पाचवा आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी अधोरेखित केलेला शब्द काय आहे लक्षात ठेवा. वाक्य पहा, तू स्वतः मोटार चालवशील का, तर या वाक्यामध्ये स्वतः हा जो शब्द आहे तर हा शब्द अधोरेखित केलेला आहे, तर या शब्दाचा आपल्याला सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. मित्रांनो मराठी व्याकरण हा खूप महत्त्वाचा घटक आहे, कारण यामध्ये जवळपास जे प्रश्न आपल्याला विचारले जाते ते हातातले मार्क असतात. यामुळे पहा स्वतः या सर्वनामाचा प्रकार कोणता आहे तर स्वतः म्हणजे काय तर आत्मवाचक सर्वनाम असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. या ठिकाणी पहा आत्मवाचक सर्वनाम म्हणजे काय तर यामध्ये आपण, स्वतः, निज या सर्वनामाचा वापर कर्त्यानंतर केल्यास त्याचा अर्थ स्वतः असा होत असतो, म्हणून ती जी आहे तर ती आत्मवाचक सर्वनामे असतात. आणि दिलेले वाक्य जे आहे हे स्वतः हे सर्वनाम तू या कर्त्यानंतर आलेलं आहे. पहा तू स्वतः म्हणजे तू या कर्त्यानंतर आलेलं कोणतं आहे तर स्वतः, म्हणून ते काय असणार आहे आत्मवाचक सर्वनाम. यामध्ये उदाहरण जर घ्यायचं झालं तर तो, ती, ते आणि हा, ही, हे हे उदाहरण असणार आहेत. त्यानंतर आपलं उत्तर होईल आत्मवाचक सर्वनाम. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, वाढलेल्या तापमानाचा वापर करून अन्नपदार्थांमध्ये सूक्ष्मजीवांची वाढ रोखून त्याची गुणवत्ता टिकून ठेवण्याची पद्धत कोणी विकसित केली? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण या प्रश्नावरती आपल्याला TCS पॅटर्नमध्ये सुद्धा 2 वेळा हा प्रश्न विचारण्यात आला होता आणि पोलीस भरतीला हा प्रश्न आपल्याला जवळपास 3 ते 4 वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न थोडासा फिरवून विचारलेला आहे. वाढलेल्या तापमानाचा वापर करून अन्नपदार्थांमध्ये सूक्ष्मजीवांची वाढ रोखून त्याची गुणवत्ता टिकवून ठेवण्याची जी पद्धत आहे ही कोणी विकसित केली होती तर ही केली आहे ऑप्शन क्रमांक 1 तर लुई पाश्चर यांनी सुरुवात किंवा ही पद्धत जी आहे ही तयार केलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 7 आहे, डिसेंबर 2024 मध्ये कोणत्या देशांमध्ये डिंगा डिंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आजाराचा उद्रेक झाला होता? या ठिकाणी डिंगा डिंगा एक आजार आहे, कारण त्यामध्ये काय होतं, काही जे व्यक्ती आहेत ज्यांना हा आजार झालेला आहे तर त्यांच्यामध्ये डान्स किंवा जी नाचण्याची प्रवृत्ती आहे ती वाढून येते. म्हणजे एक प्रकारे आपल्याला असं जाणून येतं की जो पेशंट आहे तर तो डान्स करत आहे किंवा नाचत आहे. आणि हा जो आजार आहे हा डिसेंबर 2024 मध्ये कोणत्या देशामध्ये पसरलेला होता आणि तो जो देश आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 4, तर युगांडा या देशामध्ये डिंगा डिंगा हा जो आजार आहे किंवा हा रोग आहे हा पसरला होता डिसेंबर 2024 मध्ये. कारण हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स 2024 मध्ये विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली होती? मित्रांनो, यावरती आपण डीपमध्ये काही व्हिडिओज घेतलेले आहेत, त्यामध्ये इतिहासात जेवढ्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत आणि त्यांचे काही संघटन आहेत आणि त्यांचे संस्थापक कोण कोण आहेत हा प्रश्न आपल्याला परीक्षेला नेहमी विचारला जातो. TCS असो किंवा IBPS असो किंवा आपलं सरळ सेवा असो, कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न आपल्याला नेहमी विचारण्यात आलेले आहेत. तर त्यापैकीच ही एक क्रांतिकारी संघटना आहे. तर तिचे संस्थापक कोण आहेत? तर स्वातंत्र्यवीर सावरकर. त्यांनी कोणती सुरू केली होती? तर त्यांनी सुरू केली होती पहा अभिनव भारत. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, श्रमिकांची सीमांत उत्पादकता ज्यावेळी शून्य असते त्यावेळी त्याला डॅश बेरोजगारी असं म्हटलं जातं. मित्रांनो, बेरोजगारीचे जे काही प्रकार आहेत यामध्ये पहा छुपी आहे, खुली बेरोजगारी, घर्षणात्मक बेरोजगारी आणि अर्ध बेरोजगारी आहे. त्यापैकी आपल्याला एक व्याख्या दिलेली आहे, कोणत्या बेरोजगारीची आहे. श्रमिकांची सीमांत उत्पादकता ज्यावेळी शून्य असते त्यावेळी त्याला कोणती बेरोजगारी म्हणतात? तर तिला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 1, तर छुपी बेरोजगारी म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? भारतीय अर्थशास्त्राचे जनक यावरती प्रश्न आपल्याला जवळपास 16 ते 20 वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे? तर त्यांना ओळखलं जातं दादाभाई नौरोजी यांना. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, आपण जेवढे काही व्हिडिओ घेत आहेत ना, जेवढे काही प्रश्न घेत आहेत, हे कोणत्या ना कोणत्या परीक्षेला विचारण्यात आलेले आहेत किंवा यामधील काही जे प्रश्न आहेत हे आपण प्रिव्हियस म्हणजेच काय तर थोडेसे सर्च करून सुद्धा प्रश्न आपण ॲड केलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ जो आहे ना हा इम्पॉर्टंट असणार आहे, रिव्हिजनच असणार आहे पण थोडासा इम्पॉर्टंट असणार आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, ज्या सामासिक शब्दातील पहिले पद प्रधान असते त्या समासाला काय म्हटले जाते? या ठिकाणी एक मिस्टेक झाली आहे, सामाजिक झालेला आहे, पण त्या ठिकाणी शब्द आहे पहा सामासिक. लक्षात ठेवायचं मित्रांनो, कधी कधी मिस्टेक जी होती ना आपण ते PDF मध्ये दूर करण्याचा प्रयत्न करत असतो.
ज्या सामासिक शब्दातील पहिले पद प्रधान असते त्या समासाला काय म्हणतात? तर तो समास ओळखला जातो अव्ययीभाव समासाने. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये पहा, ज्या सामासिक शब्दातील पहिले पद प्रधान असते त्या समासाला अव्ययीभाव समास असं म्हणतात. मित्रांनो, समासावरती आपण डीपमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे, जवळपास तो आपला 40 ते 50 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, तो देखील पूर्ण पहा. म्हणजे आपल्याला कोणत्याही परीक्षेमध्ये समासावरती जर प्रश्न विचारण्यात आला तर आपल्याला लवकर त्याचं उत्तर सांगता येईल. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे? पर्याय क्रमांक 3 अव्ययीभाव समास. प्रश्न क्रमांक 12 आहे, देशातील सीमेवरील पहिले सौर गाव ठरलेले मासाली हे कोणत्या राज्यात स्थित आहे? या ठिकाणी मासाली या गावाचा उल्लेख कसा केलेला आहे पहा. देशातील बॉर्डर जवळील पहिलं सौर गाव ठरलेलं मासाली हे गाव कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक 1 तर गुजरात या राज्यामध्ये ते मासाली गाव आहे आणि ते सीमेजवळील सौर गाव ठरलेलं पहिलं गाव आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्नाम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? पोलीस भरतीमध्ये प्रश्न आपल्याला नेहमी हे विचारण्यात आलेले आहेत. ज्या ज्या वर्षी एखादा खेळाडू गाजलेला आहे किंवा एखाद्या खेळाडूने एखादं पदक मिळवलेलं आहे तर त्या खेळाडूवरती आपल्याला नेहमी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पण या ठिकाणी प्रश्न काय आहे तर ऑलिम्पिक मध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी जी आहे ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ही जी आहे लक्षात ठेवायचं ही वेटलिफ्टिंग या खेळाशी संबंधित आहे कर्णम मल्लेश्वरी. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये काही महत्त्वाचे जे काही खेळाडू आहेत मित्रांनो, आपण लवकरच त्यावरती एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन या. खेळाडू आणि ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत यावरती आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्या ठिकाणी आपलं डिस्क्रिप्शनमध्ये त्याची मी लिंक तुम्हाला देऊन टाकील. प्रश्न क्रमांक 14 आहे, जाईच्या मांडवावर सूर्याची सोनेरी किरण पसरली. अधोरेखित शब्दाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी मांडवावर हा जो शब्द आहे तर हा अधोरेखित केलेला शब्द आहे, तर त्या शब्दाचा प्रकार कोणता असणार आहे? तर या ठिकाणी आपलं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक 2, तर तो शब्दयोगी अव्यय असणार आहे. का असणार आहे पहा, शब्दयोगी अव्यय नेहमी एखाद्या नामाला किंवा नामाचे कार्य करणारा जो शब्द असतो तर त्या शब्दाला जोडून येत असतं. आणि या ठिकाणी काय आहे, वर, वर हे जे आहे हे शब्दयोगी अव्यय आहे आणि ते जे आहे ते मांडव या शब्दाला जोडून आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी मूळ शब्द कोणता आहे, मांडव, पण त्याला वर हे जे आहे हे शब्दयोगी अव्यय जोडून आलेलं आहे, म्हणजेच हा जो शब्द आहे हा शब्दयोगी अव्यय असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय दंडसंहिता 1860 याऐवजी खालीलपैकी कोणता कायदा अंमलात आणण्यात आलेला आहे? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जे भारतीय दंडसंहिता 1860 होतं तर त्याऐवजी शासनाने एक नवीन कायदा अंमलात आणला आहे, तर तो कायदा कोणत्या नावानं ओळखला जातो? भारतीय न्याय संहिता 2023. लक्षात ठेवा, भारतीय न्याय संहिता 2023 या नावानं तो ओळखला जातो. लक्षात ठेवा, दंड संहिता नाही, भारतीय न्याय संहिता. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, पेपरलेस अर्थसंकल्प मांडणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते ठरलेले आहे? आपल्याला प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. देशामध्ये सर्वात पहिल्यांदा पेपरलेस अर्थसंकल्प कोणत्या राज्याने मांडला होता? आणि या प्रश्नाचं उत्तर आपलं असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर केरळ या राज्याने मांडला होता भारतातील आपल्या सर्वात पहिला पेपरलेस अर्थसंकल्प. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, जगातील पहिली जलद चार्जिंग ई बस, तिचं नाव आहे वीरा महासम्राट, ही कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारण्यात जाऊ शकतात. प्रश्न पहिला, जगातील पहिली सर्वात जलद ई बस जिचं नाव काय आहे? तर तिचं नाव आहे वीरा महासम्राट. ही कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर ही बँगलोरू या शहरामध्ये सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणी अजून एक प्रश्न तयार होतो मित्रांनो, तिसरा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर लक्षात ठेवा, कर्नाटक या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. कर्नाटक राज्यामधील बँगलोरू हे जे आहे ही कर्नाटकची राजधानी आहे पहा बँगलोर, आणि त्या शहरामध्ये जगातील सर्वात जलद असणारी चार्जिंग ई बस सुरू करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, महाराष्ट्रातील पहिले अधिकृत इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचे केंद्र कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे? 2024 मधील करंट अफेअर्सवरचा आपण हा प्रश्न मुद्दाम घेतलेला आहे, म्हणजे हा प्रश्न आपल्याला थोडासा इम्पॉर्टंट आहे, कारण मित्रांनो हा जो प्रश्न आहे ना, तर हा प्रश्न आपल्याला 2024च्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील पहिले अधिकृत इलेक्ट्रॉनिक कचरा किंवा ई वेस्ट गोळा करण्याचं केंद्र हे कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर अंधेरी या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे महाराष्ट्रातील आपल्या पहिलं अधिकृत इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करण्याचं केंद्र. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, क्षणोक्षणी हे खालीलपैकी कोणते कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे? पहा क्षणोक्षणी आपल्याला विचारलेला आहे, कालवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणता आहे? तर क्षणोक्षणी म्हणजे काय, तर या ठिकाणी काय एक गोष्ट रिपीट रिपीट होत आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणू शकतो, पर्याय क्रमांक 3 तर आवृत्ती दर्शक हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. कारण यामध्ये लक्षात ठेवा कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे 3 प्रकार पडतात. यामध्ये पहिला आहे कालदर्शकमध्ये लक्षात ठेवा सातत्यदर्शक, आवृत्तीदर्शक हे जे आहेत हे असणार आहेत. यामध्ये कालदर्शक पहा, क्रिया केव्हा घडली हे दर्शविणाऱ्या क्रियाविशेषणांना कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. यामध्ये उदाहरण पहा, आधी, आता आणि सध्या हे जे आहे ते कालदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहेत. या ठिकाणी दुसरं आहे सातत्यदर्शक. अखंड क्रिया दर्शविणाऱ्या कालवाचक शब्दांना सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. यामध्ये उदाहरण सांगायचं झालं सदा, सर्वदा आणि नेहमी. आणि तिसरं जे आहे ते आहे आवृत्तीदर्शक. आवृत्तीदर्शक म्हणजे काय, तर घटनेची पुनरावृत्ती दर्शविणाऱ्या शब्दांना आवृत्ती दर्शक क्रिया विशेषण अव्यय असं म्हटलं जातं. यामध्ये उदाहरण सांगायचं झालं, वारंवार आणि दररोज हे आपलं असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी कोणत्या वर्षी केली होती? या ठिकाणी आपल्याला वर्ष विचारलेलं आहे. बंगालची फाळणी कधी झाली? तर सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे, 1905 या वर्षी किंवा